काय बाजारभाव मिळाला आज?
हे बघा बाजार भाव.
काय मिळाला आज चांगल्या व्हरायटीला म्हणजे सुपरला?
अरे मान सहाशे.
आर्यमान, अथर्व,
अथर्व चारशे ते पाचशे, साडेपाचशे.
आता
साऊ,
सावला पण सहाशे ते सातशे.
मेघदूत,
मेघदूतला पण तेवढं आहे.
चॅम्प.
चा- चॅम्पला पाचशे
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
शेठ अथर्व मध्ये मी पार मातीत गेलो बुवा.
नाही, छान आहे, व्यवस्थित नियोजन.
कशामुळे?
पार बाजार नाही काय ते काय गेलं पावसामुळे.
आता मे महिन्यात पडलेल्या पावसामुळं.
मला उलट तुम्ही दोन लाख रुपये द्याय पाहिजे भरपाई.
अच्छा, भरपाई द्यायला पाहिजे. ठीक आहे, सरकारला तुम्ही तुमचं गाऱ्हाणं मांडा, नक्की तशी तुमची सूचना योग्य आहे. आता पहा, हे टोमॅटो या ठिकाणी विक्रीला आली, एक नंबर माल आहे, म्हणजे हे सुपर माल आहे. आता जरा विचारूया आपण, भाऊ कुठून आले?
नमस्कार. का सर?
कुठून?
का सर?
पारनेर. कुठली व्हरायटी?
अरे मन.
आर्यमान. काय भाव मागतात, काय अपेक्षा आहे?
सातशे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च लाख सव्वा लाख.
लाख सव्वा लाख. कितवा तोडा आहे?
अं, पाचवा सहावा.
पाचवा सहावा तोडा आहे. मे महिन्यात पडलेल्या पावसाचा फटका खूप बसलेला आहे.
खूप सर.
आता एवढं दूर विक्री करायला येता, पारनेरमध्ये मार्केट नाही?
नाही, टोमॅटो मार्केट
काय खासदार निलेश लंकेकडे काय मागणी?
नाही, मागणी काय नाही.
मार्केट तिकडे सुरू करावं.